नमस्कार, Digital maharashtra news आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण आलेलो आहोत गडदरवाडी या ठिकाणी. युवराज गडदरे हे पी एस आय पदी नुकतेच विराजमान झालेले आहेत आणि त्यांचा जीवन प्रवास आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार, माझं नाव युवराज रंजना बाळासाहेब गडदरे. मी गडदरवाडी या गावचा रहिवासी आहे.
तुमचं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण कुठं झालं?
माझं प्राथमिक शिक्षण इथेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गडदरवाडी येथे झालेले आहे.
त्याच्यानंतर तुम्ही उच्च माध्यमिक किंवा इतर शिक्षण असेल ते कुठं घेतलं?
त्यानंतर मा माध्यमिक शिक्षण माझं माध्यमिक विद्यालय गडदरवाडी खंडोबाचीवाडी या ठिकाणी खंडोबाचीवाडी येथे झालेले आहे.
आणि ग्रॅज्युएशन?
ग्रॅज्यु माझं इलेवन ट्वेल्व म्हणजे अकरावी बारावीचं शिक्षण सोमेश्वर विद्यालय ज्युनियर कॉलेज सोमेश्वर नगर येथे झालेलं आहे. आणि त्यानंतर मी पुढे पदवीच्या शिक्षणासाठी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये बीवोक रिन्युएबल एनर्जी हा कोर्स पूर्ण केला आहे ग्रॅज्युएशन. आणि त्याबरोबरच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र ओपन युनिव्हर्सिटीमधून बी ए पॉलि पॉलिटिकल सायन्स या वि या विषयात पदवीसुद्धा प्राप्त केलेली आहे.
मग तुम्ही या क्षेत्राकडे कसं वळाला?
या क्षेत्रात सुरुवातीला तर मी बारावी झाल्यानंतर माझं सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात इंटिग्रेटेड एम एस सी बायोटेक्नॉलॉजीसाठी ॲडमिशन झालं होतं. पण तो कोर्स रिसर्च ओरिएंटेड होता आणि मला जास्त इंटरेस्ट त्या कोर्समध्ये नव्हता. त्यामुळं मी ठरवलं की आपल्याला हा कोर्स नको आहे. आप आणि सावी पुणे विद्यापीठामध्ये स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे तरुण भरपूर आहेत. त्यांना पाहून असं वाटलं मला की आपणसुद्धा अभ्यास करावा आणि थोडीशी माझी ओढ तिकडं लागली गेली. त्या त्यानंतर मी पुढेच बीव्होक रिन्युएबल एनर्जी या कोर्ससाठी तिथेच ॲडमिशन घेतलं आणि हळूहळू मी तयारी केली सुरू केली आणि दोन हजार सतरापासून मी पूर्ण वेळ तयारी सुरू केली स्पर्धा परीक्षेची.
पी एस आय वगैरे व्हायचं असं काय फिक्स ठरवलं होतं का?
पी एस आय व्हायचं असं फिक्स ठरवलं नव्हतं, पण एम पी एस सीतून एखादी चांगली पोस्ट मिळवायची, एक क्लास वन चांगली पोस्ट मिळवायचं हा माझा हेतू होता आणि त्या दृष्टीनेच मी अभ्यास करत होतो आणि सध्या अभ्यास चालू आहे पुढे.
बरं, तुमच्या घरच्या परिस्थितीबद्दल थोडक्यात काय सांगाल?
घरची परिस्थिती म्हटलं तर माझे आईवडिलांचं शिक्षण काहीच नाही, म्हणजे ते अशिक्षितच आहेत. त्यामुळं सुरुवातीलाच घरी आमच्या मेंढ्या होत्या, म्हणजे वडील मेंढपाळ आहेत आणि आईसुद्धा वडिलांना मजूर मदत करायची. त्यानंतर आईसुद्धा शेतीतलं थोडी दीड एकर शेती आहे आम्हाला, तर आई शेतीतलं काम आणि वडिलांना मदत असं दोन्ही चालू होते आणि कामालासुद्धा जायचे मोलमजुरी करायला.
घरी कोण कोण आहेत तुमच्या?
घरी आई आहे, वडील आहेत, म्हणजे वडिलांना मी नाना म्हणतो. त्यानंतर माझा छोटा भाऊ विनोद आणि मी, असे आम्ही चौघजणांचा परिवार आहे.
बरं, घरच्यांनी मग तुम्हाला सपोर्ट कशा पद्धतीने केला?
एकतर लहानपणापासून आईवडिलांची खूप इच्छा होती की आपल्या मुलाने शिकावं, मोठं व्हावं किंवा साहेब व्हावं.
हं.
म्हणजे त्यांना तर असं काय माहीत नव्हतं की नक्की काय असते बाबा, पण त्यांचा खूप मोठा सपोर्ट होता.
हां हां.
म्हणजे मला जेवढे पैसे लागतील तेवढे स सर्व पैसे, म्हणजे कितीही लागू दे, मला सर्व पैसे त्यांनी पुरवले आहेत. म्हणजे त्यांनी कष्ट केले, भरपूर पैसे पुरवले आहेत आणि त्यांचा खूप मोठा पाठिंबा आहे. मला चार पाच वेळा अपयश आलं तरी ते म्हणले नाहीत की बाबा तू थांब, तू करत राहा, तू एक दिवशी होणार आहे.
हं, हं.
कारण त्यांनी मला ओळखलं होतं, माझ्यातील पोटेशियल पोटेन्शियल ओळखलं होतं. त्यामुळे त्यांचा माझ्यावर विश्वास होता की आपला पोरगा एक दिवस नक्कीच अधिकारी होणार आहे.
हं, हं.
आणि त्यांच्या विश्वासामुळेच आज मी पी एस आय पदी विराजमान झालो आहे, याचा मला खूप मोठा आनंद आहे.
तुम्ही अभ्यास कशा पद्धतीने केला मग?
अभ्यास मी सुरुवातीला सांगितलं की दोन हजार सतरापासून मी अभ्यासाला सुरुवात केली.
हं, हं.
त्यानंतर मी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचं जे जय जयकर ग्रंथालय तिथं सुरुवातीला मी अभ्यास केला.
हं.
तिथून स दोन हजार सतरा ते दोन हजार वीस म्हणजे कोरोना याच्या आधी मी अभ्यास तिथे केला. आणि दोन हजार वीस नंतर मी घरी आलो. स लॉकडाऊन पडले होतं, सगळं जग ठप्प झालं होतं. पण मी ठरवलं की बाबा इथं पण थांबायचं ना, अभ्यास चालू ठेवायचा.
बरोबर.
त्यानंतर मी घरी थोडा वेळ एक सहा महिना अभ्यास केला. त्यानंतर सोमेश्वर नगर येथे मला समजलं की गणेश सावंत सर ते विवेकानंद अभ्यासिका चालवतात आणि तिथे खूप मोठं एक चांगलं प्लॅटफॉर्म आहे अभ्यास करण्यासाठी.
हं, हं.
मग मी त्यानंतर मी तिथे गेलो अभ्यासिकेत. काही दिवस घरून येऊन जाऊन केलं अभ्यासिकेत आणि थोड्या दिवसांनी मी तिथं वरती बडदे काका आहेत, त्यांच्या बिल्डिंग्स आहेत, मग तिथंच राहिलं तिथंच राहिलो आणि तिथं अभ्यास केला तिथंच आणि तिथंच थांबून अभ्यास केला.
हं. मग यामध्ये तुम्हाला कोणाकोणाचं मार्गदर्शन लाभलं?
यामध्ये मला गणेश सावंत सर असतील, त्यांचं मार्गदर्शन लाभलं. त्यानंतर माझे ग्राउंड फिजिकलसाठी फिजिकलचे सर अशोक सावंत सर, त्यांनी खूप मोठं मार्गदर्शन केलं. म्हणजे माझं फिजिकल खूप वीक होतं, पण त्यांनी एक चांगल्या प्रकारे घेतलं, इंजुरी न येऊ देता.
हं, हं.
त्यामुळं त्यांचं खूप मोठं योगदान आहे. आणि त्याबरोबरच काही गोष्टीसाठी फक्त सेल्फ स्टडीज केला, बाकीचं ठीक आहे. मग
साधारण किती वेळ अभ्यास करायचा असं काय?
रोज एक अकरा बारा तास अभ्यास व्हायचा. अकरा बारा तास अभ्यासाचं शेड्यूल असं होतं की मी सकाळी साडेपाचला उठायचो, सहापर्यंत मी लायब्ररीत असायचो.
हं.
सकाळी सहा ते अकरापर्यंत अभ्यास चालू असायचा. त्यामध्ये मध्ये मध्ये थोडंसं ब्रेक घ्यायचो, नाश्ता चहा वगैरे, आणि पुन्हा अभ्यासाला बसायचो. त्यानंतर अकरानंतर साडे अकरा बारापर्यंत जेवण करायचो, थोडीशी विश्रांती घ्यायचो आणि पुन्हा मग अभ्यासाला सुरुवात करायचो.
हं.
असं संध्याकाळी साडेदहा अकरापर्यंत अभ्यास करायचो.
अ, कितव्या प्रयत्नात तुम्ही यश मिळवलं?
एक सांगतो, माझा प्रवास खूप मोठा आहे. म्हणजे मी दोन हजार अठरा साली पहिली कंबाईन एक्झाम दिली, म्हणजे मी ग्रॅज्युएशनला होतो त्याच वेळेस, आणि कंबाईन एक्झाम दिली आणि मी पहिल्याच प्रयत्नात पी एस आयची प्रिलिम्स उत्तीर्ण झालो. पण काही कारणाने मी गावाकडे चाललो होतो. मुलांना विचार, तेव्हा जास्त मला काही ह्या क्षेत्रातलं माहीत नव्हतं. मुलांना विचारलं, बाबा एवढा एवढा स्कोर आहे माझा, तर तुमचं माझं होईल का असं? तर मुलं म्हणले स्कोर थोडा कमी आहे, नाही व्हायचं. मग मी ठरवलं की आता होत नाही, मग गावाकडे चाल आपलं थोडंसं गावाकडे थोडं थोडं अभ्यास करू. पण काय दोन महिन्यांनी रिझल्ट आला. दोन महिन्यांनी रिझल्ट आल्यावर असं समजलं की मी नंबर होता माझ्याकडे, तो पाहिला तर त्या रिझल्टमध्ये माझा नंबर होता. तर मग मला कळालं की मी प्रिलिम्स उत्तीर्ण झालो आहे. मग नंतर संध्याकाळीच बॅग भरली आणि चला म्हणलं आपल्याला जायचं आहे. मग मी पुन्हा पुणे विद्यापीठात अभ्यासाला गेलो. तिथं अभ्यास केला. एक दोन महिन्यातच एक्झाम झाली, पण पी एस आयची प्रिलिम्स ती मेन्स जी होती ती मी फेल झालो. त्यानंतर मग म्हणलं आपला आपण प्री पास होतो आहे, म्हणजे आपण चांगल्या योग्य दिशेने अभ्यास करतो आहे. त्यानंतर मी पुन्हा दोन हजार एकोणीसची कंबाईनची प्रिलिम्स आणि राज्यसेवेची प्रिलिम्स दिली, पण त्या दोन्ही प्रिलिम्स मी फेल झालो. प्रिलिम्सच फेल झालो मी. एक कंबाईनची प्रि प्रिलिम्स माझी तीन मार्कांनी आणि राज्यसेवेची प्रिलिम्स माझी चार मार्कांनी राहून गेली. त्यानंतर थोडंसं डिप्रेशन वगैरे आलं, थोडं हे वाटत होतं की बाबा हो असं का होतं आहे की अभ्यास आपला व्यवस्थित नाही आहे. मग थोडं नैराश्य आलं, पण मी खचून न जाता आपले आईवडील कष्ट करतात आहे, भरपूर पैसा देतात आहे, तर आपण का थांबायचं? मग मी ठरवलं की अभ्यास पुन्हा चालू करायचा. मग मी अभ्यासाला पुन्हा सुरुवात केली चांगल्या जोमाने आणि मधातच कोरोना आला. मग कोरोनानंतर मी घरी आलो. घरी थोडा दिवस अभ्यास केला. कंबाईनची ॲड येऊन गेली होती, ॲड येऊन गेली होती, पण एक्झाम पोस्टपोन होत होत्या. एक जवळजवळ तीन चार वेळा, पाच चार वेळा एक्झाम पोस्टपोन झाल्या. त्यानंतर मग मला समजलं की विवेकानंद अभ्यासिकेमध्ये अभ्यासिका आहे आणि तिथं आपण अभ्या आदरणीय गणेश सावंत सर अभ्यासिका चालवतात. मग मी तिथे गेलो. तिथे गेल्यानंतर एक्झाम काही तिथं मी अभ्यास सुरू सुरुवात केली. एक पाच सहा महिने मी अभ्यास केला तिथे, व्यवस्थित अभ्यास झाला. म्हणजे लॉकडाऊनमध्ये एक अभ्यास केला मी चांगला. आणि दोन हजार वीसची पी एस आयची प्रिलिम्स आणि एस टी आयची प्रिलिम्स ह्या दोन्ही प्रिलिम्स मी पास झालो. नंतर मी ग्राउंडची तयारी सुरू केली चांगली. आधी ग्राउंड थोडं वीक होतं. मी ग्राउंड खूप हार्ड वर्क म्हणजे भरपूर डाएट केला. एक शूज असतील मी तर माझ्याकडे दहा हजार रुपयाचे शूज होते वापरायला. म्हणजे असं असतं की समाजात लोकांना पायात शूज भेटत नाही आणि मला घरच्यांनी किती पण घे दहा हजार रुपयाचं शूज घेऊन दिलता, म्हणजे एवढा मोठा घरच्यांचा सपोर्ट होता. त्यानंतर डाएट असेल, खूप म्हणजे माझा दहा दहा हजार महिन्याला त्या खर्च व्हायचा, पण घरच्यांनी खूप मोठा सपोर्ट दिला. म्हणजे बऱ्यापैकी थोड्या थोड्या मार्कांनी यश राहू राहून जात होतं, पण दोन हजार बावीसच्या ॲडमध्ये माझं पी एस आयपदी निवड झालीच. असं भरपूर खूप मोठा स्विंग म्हणजे सतरापासून सुरू झालेला संघर्ष माझा दोन हजार चोवीसला संपला.
आता सध्या जे मुलं M P S C U P S सीचा अभ्यास करतात त्या मुलांना तुम्ही काय पद्धतीने मार्गदर्शन कराल किंवा त्यांनी कसा अभ्यास करावा, काय करावं, काय करू नये याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
हो. मी विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की विद्यां विद्यार्थ्यांकडे संयम खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे संयम असेल तरच आणि तुम त्याबरोबरच तुमची जिद्द चिकाटी पाहिजे, आ अभ्यासामध्ये एक कन्सिस्टन्सी पाहिजे आणि तुमची लिंक तुटता कामा नये. म्हणजे मुलं कसं होतात, आज अभ्यास केला, उद्या कुठं कार्यक्रम आला, सण आले, समारंभ उत्सव आले, मग तिकडे जाणार, त्या तिथे गेलं की त्यांची कसं लिंक तुटते अभ्यासाची. त्यामुळे त्या अभ्यासामध्ये त्यांची कन्सिस्टन्सी असली पाहिजे. तर एक कन्सिस्टन्सी आणि रोजचं एक मिनिमम म्हणायचं की आठ दहा बारा तास नको, पण आठ तास विद्यार्थ्यांनी अभ्यास झाला पाहिजे एक मिनिमम विद्यार्थ्यांचा. त्याबरोबरच विद्यार्थ्यांनी सोशल मीडियाचा मर्यादित वापर केला पाहिजे. असं नाही की त्यांनी वापर करूच नाही, पण मर्यादित वापर. आता मी सांगतो, माझं व्हॉट्सअप जवळपास पाच वर्ष बंद होतं, म्हणजे मी पाच वर्षांनी माझं व्हॉट्सअप इन्स्टॉल केलं. त्याबरोबर इतर जे असतील फेसबुक किंवा इन्स्टा असेल तर मी खूप मर्यादित आणि खूप कमी वापर केलेला. म्हणजे आणि अलीकडे एक सहा सात महिन्यांपूर्वी मी ते इन्स्टॉल केलं की माझे एक्झाम वगैरे बऱ्यापैकी झाल्या होत्या म्हणून ते इन्स्टा ओपन केलं. पण विद्यार्थ्यांना मी हेच सांगू इच्छितो की सोशल मीडियाचा मर्यादित वापर करा. आणि आपण कसं होतं, एक एक गुगलवर गेलो सर्च करायला की वेगळंच काही सर्च गोष्टी करत बसतो, तर त्यापेक्षा एक जे आपल्याला पाहिजे ते करा आणि लगेच मोबाईल बाजूला ठेवून द्या असं. आणि तुमचं यश म्हणजे तुम्हाला मिळणारच आहे, पण त्यामुळे तुमची जिद्द आणि चिकाटी पाहिजे, तुम्ही त्या ब तसंच ते करू शकतात त्या गोष्टी.
धन्यवाद साहेब, तुम्ही खूप छान पद्धतीने इतर जे काही मुलं अभ्यास करतात त्यांना मार्गदर्शन केलं, याबद्दल तुमचं डिजिटल महाराष्ट्र न्यूजकडून खूप खूप आभार आणि धन्यवाद आणि पुढील आयुष्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.
आपल्यासोबत आहेत युवराजच्या आई. तर तुम्हाला युवराजचा निकाल कसा कळाला आणि कुणी सांगितलं तुम्हाला की काय?
मी रानात गेलती, कामाला गेलती आणि मग सहा वाजता आले आणि सहा वाजता आल्यानंतर फोन केला, क कळालं की झालं आपलं म्हणून.
हां हां
रा रानातनं घरी आली होती, कामाला गेलती लोकाच्या, ती घरी आली ती आणि आल्यावर कळालं मला.
हां हां
लय दिव्यामोर अभ्यास करायचा आधी.
हां.
लाईट होत्या का पहिल्या? लाईटी नव्हत्या ना.
तुम्ही त्यांना पैसे वगैरे जे काय आर्थिक अडचणी असतील त्या कशा सोडवायचा?
मग असंच नसलं तरी ह्याच्या त्याच्याकडून आणायचं. लय हालात शाळा शिकवली आम्ही. तू शिक, देतो आम्ही.
त्यांनी तुमच्या कष्टाचं चीज केलं म्हणायचं.
हा,
आता तुम्हाला कसं वाटतंय?
बरं, आनंद वाटतो आहे आम्हाला. पण लय हालात, पण आम्हाला हीच नव्हतं ना, विश्वास नव्हता.
होय, त्यांनी चि जिद्द चिकाटीच्या जोरावरती अभ्यास करून यश मिळवलं.
हां हा हा केला. आम्ही म्हणला तू कर, आम्ही देतो, तू पैशाची काळजीच करू नका. आम्ही नसलं तर ह्याच्या त्याच्याकडून घेऊन द्यायचं.